नाशिक शिक्षक मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवानेते विवेक कोल्हे यांच्याशी संबंधित कोपरगावसह विविध संस्थांवर विविध शासकीय विभागाच्या वतीने धाड टाकण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. गेल्या 2 जूनपासून तीन वेळा शासनाच्या विविध विभागाकडून चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. युवानेते विवेक कोल्हे सध्या नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या मैदानात असून यातच त्यांच्याशी संबंधित सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यासह विविध संस्थांवर विविध शासकीय विभागांच्या पथकांनी छापेमारले केली जात असल्याने राज्यात एकच खळबळ उडाली आहे. कारखान्यासह विविध संस्थेची राज्य उत्पादन शुल्क, शिक्षण विभाग यांच्या पथकाकडून चौकशी होत असल्याची सूत्रांची माहिती असून मागील 10 दिवसात 2 जून, 11 जून व 12 जून अशा तीन वेळेस साखर कारखान्याच्या कागदपत्रांची तपासणी केली गेल्याची माहिती आहे. मात्र आतापर्यंत सदर चौकशीतून कोणतीही अनियमितता आढळली नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करत असलेले विवेक कोल्हे हे सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र आहे व त्यांच्या संबंधित विभाग संस्थांवर शासकीय विभागाकडून कारवाई होत असल्याने याबाबत राज्यात उलटसुलट चर्चेला उधाण आले असून सर्वांचे याकडे लक्ष लागले आहे.